मुमरा खाडी परिसरात वाळू उपसा करणाऱ्या दोन बोटींवर कारवाई करण्यात आली असून पंधरा लाखांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आलाय यापुढे ही महसूलच्या माध्यमातून कारवाई सुरूच राहणार असल्याचं नायब तहसीलदार दिनेश पैठणकर यांनी सांगितलं आहे या कारवाई दरम्यान महसूलच्या टीमला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असून मुख्यतः या बोटी रेल्वे पुलालगत आढळून येत असून या वाळू उपसा करणाऱ्या बोटींमुळे रेल्वेच्या पुलाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे मात्र रेल्वे प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची खबरदारी न घेतल्यामुळे भविष्यात मोठा अपघात रेल्वे पुलाजवळ होण्याची शक्यता आहे उच्च न्यायालयाने देखील यामध्ये दखल घेतली असून वारंवार कारवाई करण्याबाबत प्रशासनाला बजावले होते त्यामुळे महसूल प्रशासनाकडून वारंवार अशा कारवाई चालू आहेत परंतु केवळ महसूल प्रशासनाकडून कारवाई होणं गरजेचं नाही तर इतर विभागाने देखील अशी ठोस कारवाई करणं गरजेचं आहे जोपर्यंत इतर विभागांना देखील कारवाई होणार नाही तोपर्यंत रेती माफियांवरची जबर बसणार नाही भरती ओटीचा फायदा घेऊन रेती माफिया खाडीमध्ये रेती उपसा करत असतात रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन रेती उपसा करतात त्यांच्यावरती सर्व विभागाने एकदाच कारवाई केली तर हा रेती माफी टिकणार नाही त्यामुळे आता रेल्वे ट्रकच्या सुरक्षिततेसाठी रेल्वे प्रशासनाकडून काही उपाययोजना केल्या जातील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे किमान एक पन्नासावी कारवाई असेल परंतु काय होतं आम्हाला भरती ओटीच्या नियमाप्रमाणे काम करावं लागतं कारण की जर भरती असेल तरच आम्हाला या बोटी सापडतात जर ओटी असेल तर चिखलामध्ये ऋतून बसलेल्या असतात त्याच्यामुळे पाण्याच्या बाहेर खेचता येत नाही आज अनएसएी भरती खूप मोठी होती आमच्या महिला कर्मचारी आणि आमचे तलाठी गस्त घालत असताना ह्या बोटी आम्हाला सापडल्या आणि मग त्या आता आम्ही किनाऱ्यावरती हायड्राच्या हायड्राजसा तुम्ही आता बघितलं असेल की ते आता आम्ही अंड्या आता पूर्ण कट करणार एफआर दाखल करणार कारण की वारंवार याच्यावरती एफ दाखल करणं आणि अशा प्रकारची कारवाई केली तर ज्यांच्या रेती माफियावरती जबर बसेल त्याशिवाय जबर बसणार नाही त्याच्यामुळे ही कारवाई चालू ठेवू शकतो असतील अनेक वेळेस हल्ला घडलेल्या घडा समोर आलेल्या आहेत धोकादायक आहेच शेवटी सगळ्यांनाच काय पोहता येत नाही परंतु शेवटी आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या आम्ही या कारवाई करत असतो महिला तलाडी पण नेहमी आमच्या बरोबरच असतात परंतु आता ही जबाबदारी आम्हाला पूर्ण पार पाडायची असते प्लस ह्या लोकांवरती जबर पण आणायचा आहे हे रेती माफिया अशा वागल्याशिवाय सरळ होणार नाही त्याच्यामुळे मग ही कारवाई आम्ही सतत करत राहतो कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा